मित्रांनो, आज आपण आपल्या शाळेच्या मंत्रिमंडळामधील काही जे मंत्री आपल्या दरवर्षी असतात त्यांची निवड करणार आहोत. पण दरवर्षी आपण चिठ्ठ्यांच्या माध्यमातून निवड करतो, हो की नाही? तुम्ही कागदावरती नावं लिहिता तुम्हाला जो आपला मंत्री हवा आहे तो. परंतु यावेळेस आपण मोबाईलच्या माध्यमातून आपण प्रत्यक्ष वोटिंगची प्रक्रिया कशी चालते ते पाहणार आहोत आणि तुम्हाला प्रत्यक्ष याच्यामधून वोटिंग करायचं आहे मोबाईलमधून. बघा, आपल्या शाळेचे मुख्यमंत्री होण्यासाठी इच्छुक असणाऱ्या 6 कॅन्डिडेटची नावं आपण इथे लिहिलेली आहेत. तुम्हाला काय करायचं? प्रत्यक्ष मतदान तुमचे मम्मी पप्पा कसं करतात? तर ज्यावेळी निवडणूक असते त्यावेळी जे मंत्री किंवा जे इलेक्शनला उभे असतात त्यांची नावं अशी लिहिलेली असतात आणि त्यांच्या समोरचं जे ब्ल्यू कलरचं बटन दिसतंय तुम्हाला, त्याला तुम्ही येऊन इथे काय करायचंय, काय करणार, टच करायचं. मग तुम्हाला समजा नम्र हवा असेल मुख्यमंत्री तर पहिला ब्ल्यू कलरला टच करायचं. शेवटी श्री आहे बघा, श्रीचं नाव. जर श्री हवा असेल मुख्यमंत्री तर श्री समोर असलेल्या ब्ल्यू कलरच्या बटनाला तुम्ही काय करायचं, प्रेस करायचं, हो की नाही? म्हणजे प्रत्यक्ष मतदानच्या वेळी बघा इथे मशीन असतं, EVM machine. तुम्ही जर मम्मी पप्पांसोबत आला असाल तर त्याचा अनुभव तुम्हाला यावा म्हणून आज आपण या मोबाईलच्या माध्यमातून वोटिंग करतोय. ठीक आहे, करायला तयार तुम्ही वोटिंग? मुख्यमंत्री निवडणार? तुमच्या शाळेचा मुख्यमंत्री निवडणार? प्रेस का टच करायचं. हा, मग काढ बोट. हा, आता तुझं वोटिंग झालं. टच करायचं आणि मग बोट काढायचं, उचलायचं. चला भूमी, ए समोर बघ. चला दुर्वेश. चल बोट. Very good. बघ ते बघ, पाडशील कोणाला ह्याच्यापैकी, चौथीतल्या मुलांपैकी कोणाला? नम्र दादा की श्री दादा की आदर्श दादा? कोण?
श्री दादा, नम्र दादा.
हा, थांबा. आता रियांशचं वोटिंग चालू आहे. ये शाबास, आला आवाज. चल बस. आता मंत्रिपदासाठी मतदान झालेलं आहे. आता आपण त्याचा रिझल्ट पाहणार आहोत. तर ज्या पद्धतीने इलेक्शनमध्ये क्लोज होतं तसं बाई क्लोज करतील आणि मग टोटलचं बटन दाबतील.
टोटल दाबू ना?
हां, आता आपण टोटल पाहूया. तिथे टीव्हीवरती बघायचे सगळ्यांनी. टीव्ही स्क्रीनवरती तुम्हाला तुमची टोटल दिसणार आहे.
दिसली का वरती? टोटल वोट 17 बघा वरती आहे. टोटल वोट 17. हा, क्लिअर दिसत.
पुढे रिझल्ट बघूया.
हा, आता रिझल्ट बघूया आपण. टोटल वोट 17. नम्र शिंदे 5, टाळ्या वाजवा नम्रसाठी. मैथिली 3, आदर्श 2, सुरवी 3, अक्षरा 3, श्री पांचाळ 1. मग कोणाला जास्त पडली रे मतं? नम्र. म्हणजे आपला मुख्यमंत्री कोण झाला?
नमस्कार, माझे नाव नम्र, मी कशेने शाळेचा मुख्यमंत्री.
नमस्कार, माझे नाव आदर्श, मी कशेने शाळेचा उपमुख्यमंत्री. माझे नाव श्री, मी कशेने शाळेचा अर्थमंत्री.
नमस्कार, माझे नाव ऋत्वी, मी परिपाठ मंत्री. नमस्कार, माझे नाव स्मरिका समीर मुंडे, मी परिपाठ मंत्री. माझे नाव मैथिली, मी कशेने शाळेची स्वच्छता मंत्री. नमस्कार, माझे नाव दुर्वी सोनू शिंदे, मी शाळेचा स्वच्छता मंत्री. नमस्कार, मी सुरवी रणजित शिंदे, मी शाळेची क्रीडा मंत्री. नमस्कार, माझे नाव शनाया निकेश मुंडे, मी आहे अभ्यास मंत्री. नमस्कार, माझे नाव अक्षरा अमोल मुंडे, मी आहे शाळेची अभ्यास मंत्री.